नमस्कार, Marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज बनवणार आहे ढाबा स्टाईल भेंडी मसाला. भेंडीची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण ती नेहमीच सुकी किंवा साईड डिश म्हणून बनवतो. तर आज मी तुम्हाला चटपटीत मसालेदार भेंडी मसाला कसा बनवायचा हे दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात भेंडी मसाला बनवायला. तर त्यासाठी इथं मी 300 ग्रॅम भेंडी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर भेंडीचा शेंड्याचा आणि देठाचा भाग काढून टाकून याचे आपल्याला 2 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि याला मधोमध अशी चीर मारून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, भेंडीमध्ये जर आत कीड असेल तर ती आपल्याला सहज दिसेल आणि आपण जेव्हा भेंडी मसाला बनवू त्यावेळेस सर्व मसाल्यांची चव भेंडीच्या आतपर्यंत शिरते आणि भेंडी चवीला अतिशय छान लागते. तर अशा प्रकारे मी सर्व भेंडी कट करून घेते. तर पहा, याप्रमाणे इथं माझी सर्व भेंडी कट करून झालेली आहे. आता इथं मी एक कांदा घेतलेला आहे आणि या कांद्याचे 4 तुकडे करून याच्या आपल्याला मोठमोठ्या अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर पहा, याप्रमाणे मी त्याच्या एक एक पाकळी सुट्टी करून अशा मोठ्या मोठ्याच पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. पहा, ढाब्यावर जी आपल्याला भेंडी मसाला मिळतो त्यामध्ये अशा प्रकारे मोठा कांदा घातलेला असतो आणि तो खाताना चवीला अतिशय छान लागतो, म्हणून इथं मी आवर्जून याचा वापर केलेला आहे. तर पहा, आता इथे मी अजून 2 कांदे घेतलेले आहेत, हे आपल्याला बारीक चौकोनी चिरून घ्यायचे आहेत. तर पहा, याप्रमाणे मी तो कांदा चौकोनी चिरून घेतलेला आहे आणि या 2 टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर आपली प्युरी इथं तयार झालेली आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जो चिरून घेतलेला कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर पहा, कांदा मी तळण्यासाठी टाकून घेते. हा कांदा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही, फक्त याला थोडासा अर्ध कच्चा असा आपल्याला इथं तळून घ्यायचा आहे. अगदी एक 2-3 मिनिटातच हा कांदा तळून होतो. तर पहा, इथं आपला कांदा अगदी व्यवस्थित तळून झालेला आहे, खूप जास्त लाल तो झालेला नाही. आता या स्टेजला आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तर तो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता त्याच कढईमध्ये चिरून घेतलेली सर्व भेंडी तळण्यासाठी टाकून घेते. आता यामध्ये टाकूयात चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ.
हळद, हिंग आणि मीठ टाकून ही भेंडी आपल्याला 4 ते 5 मिनिटे गॅसच्या मंद आचेवर अगदी हळूवार अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे अर्ध कच्ची हिला आपल्याला इथं शिजवून घ्यायची आहे. भेंडी परतत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर भेंडी परतायची नाही, नाहीतर भेंडीवर वरून काळे डाग पडतात आणि आतून ती कच्चीच राहते. म्हणून गॅसच्या मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे एकसारखी हलवत ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. यामुळे भेंडीचा कलरसुद्धा खूप छान राहतो आणि ज्यावेळेस आपण ती ग्रेव्हीमध्ये टाकतो त्यावेळेस ती पटकन शिजते. आता यावर आपल्याला अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. तर एक अर्ध लिंबू मी इथं चिरून घेतलेला आहे आणि त्याचा रस मी भेंडीवर टाकलेला आहे. लिंबाचा रस भेंडीमध्ये टाकल्यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि चवीला अतिशय चटपटीत बनते. जर आपण कच्चीच भेंडी ग्रेव्हीमध्ये टाकून ग्रेव्ही शिजवली तर भेंडीच्या ग्रेव्हीला सुद्धा चिकटपणा येतो, म्हणून कमीत कमी वेळात भेंडी शिजावी म्हणून ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. तर पहा, आपली भेंडी आता छान परतून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता परतल्यामुळे हिचा कलरही अतिशय सुंदर दिसत आहे. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता कढईमध्ये मी पुन्हा 2 ते 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. पहा, जिरे छान तडतडले की यामध्ये टाकूयात बारीक चौकोनी चिरून घेतलेला कांदा. हा कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटातच कांदा आपला चांगला सॉफ्ट असा परतून होईल. तर तुम्ही पाहू शकताय 3-4 मिनिटातच कांद्याचा कलरही व्यवस्थित बदललेला आहे आणि कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपल्याला 1 मिनिटभर त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकायची आहे टोमॅटो प्युरी. ही टोमॅटो प्युरी ही आपल्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे हिचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आणि अगदी चांगलं तेल सुटेपर्यंत हिला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पहा, ही मी आता परतून घेते.
तर पहा, आपली टोमॅटो प्युरी ही इथं अगदी व्यवस्थित परतून झालेली आहे. तिला असं छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालूयात. बेसन पीठसुद्धा तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो. फक्त 1 चमचाच बेसन पीठ आपल्याला इथं वापरायचं आहे आणि त्यानंतर अगदी व्यवस्थित ते परतूनही घ्यायचं आहे. यामध्ये घातलेले सगळे पदार्थ एकसारखे शिजावेत म्हणून आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि 1 मिनिटभर याला वाफ काढून घेऊयात. तर पहा, 1 मिनिटभरानंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलेले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित असे सॉफ्ट झालेले आहेत. यामुळे आपली ग्रेव्ही अतिशय सुंदर बनते. म्हणून हा मसाला आपल्याला अगदी व्यवस्थित शिजवून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला यामध्ये मी घातली आहे पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे मसालेसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला खूप छान असा कलर येतो आणि चवीलाही ती अतिशय छान बनते. तर पुन्हा 1-2 मिनिटे हा मसाला आपण या सर्व जिन्नसबरोबर परतून घेऊयात. सर्व मसाले एकसारखे शिजावेत म्हणून यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून एकसारखं हलवून घ्यायचं आहे. यामुळे सर्व मसाले एकसारखे शिजतात आणि याला खूप छान असं तेलही सुटतं. पहा, याप्रमाणे तुम्ही पाहू शकताय आपली ग्रेव्ही अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि याला तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. एकदम स्मूथ अशी इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता एकदा व्यवस्थित हलवून घेऊन यामध्ये आपल्याला परतून ठेवलेली भेंडी टाकायची आहे आणि त्याचबरोबर परतून ठेवलेला कांदासुद्धा टाकूयात. कांदा आणि भेंडी ग्रेव्हीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे केलेला भेंडी मसाला चवीला अतिशय सुंदर बनतो. तुम्ही एकदा याप्रमाणे नक्कीच करून पहा आणि तुमचा भेंडी मसाला कसा झाला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर पहा, 1-2 मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना थोडं थोडंच पाणी यामध्ये टाकायचं आहे. खूप जास्त पाणी जर आपण एकदम टाकलं तर आपली ग्रेव्ही पातळ होईल, म्हणून थोडं थोडं करतच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि फक्त 1 ग्लास पाणी इथं मी या भेंडीमध्ये टाकलेलं आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ यामध्ये मी टाकले. आपण भेंडी सुरुवातीला फ्राय करताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यानुसारच आपल्याला इथं मीठ वापरायचं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून आपल्यालाही आता 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. तर पाहूयात 4 ते 5 मिनिटानंतर. तर पहा 5 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असा कलर आपल्या भेंडी मसाल्याला आलेला आहे आणि हिचा सुगंध संपूर्ण घरामध्ये अक्षरशः दरवळत आहे. आता गॅस बंद करूयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. सेट झाल्यानंतर तुम्हालाही मी सर्व करून दाखवते. हा भेंडी मसाला तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा जरूर तुम्ही याप्रमाणे करून पहा. तुम्हाला आता मी तो सर्व करून दाखवते. पहा, एकदम चटपटीत आणि मसालेदार असा आपला भेंडी मसाला तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.